धानोऱ्यात प्रवासी बसमुळे मेन बाजारपेठेत रोजची वाहतुकीची कोंडी, नागरिक त्रस्त. नंदुरबार तालुक्यातील धानोरा गावात येणाऱ्या परिवहन महामंडळाची प्रवासी बसेसमुळे दररोज मेन बाजारपेठेत वाहतुकीची गंभीर कोंडी होत असून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. नियमित व प्रशस्त रस्ता उपलब्ध असतानाही अनेक बस चालक थेट मेन बाजारपेठेतील रस्त्यावरच बस उभी करत असल्याने वाहतूक पूर्णतः विस्कळीत होत आहे. मेन रस्त्यावर असलेल्या बाजारपेठेतील नागरिक, दुकानदार तसेच वाहन चालकांना या मनमानीचा फटका बसत आहे. निश्चित बस स्टॉप असतानाही अनेक बस चालक बस स्टॉपवर न थांबता बस स्टॉप जवळील मेन रस्त्यावरच बस थांबवत असल्यामुळे दोन्ही बाजूंनी येणाऱ्या वाहनांची मोठी कोंडी होते. परिणामी शालेय विद्यार्थी, रुग्ण, महिला व ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. काही प्रवासी बसेस नियमित रस्त्याने ये जा करतात, मात्र वसलाई पाटबंधारा मार्गावरील बसेस वारंवार मेन रस्त्यावरच उभ्या राहत असल्याने वाहनांची रांग लागते आणि परिसरातील दुकानदारांच्या व्यवसायावरही त्याचा विपरीत परिणाम होत आहे. अरुंद रस्त्यावर मोठ्या बसेस उभ्या राहिल्याने अपघाताचा धोका वाढला असून कधीही गंभीर घटना घडण्याची भीती व्यक्त केली जाते. या गंभीर समस्येकडे परिवहन महामंडळ व वाहतूक विभागाने तात्काळ लक्ष देऊन बस स्टॉपवरच बस थांबवण्याची सक्ती करावी. मेन बाजारपेठेत रस्त्यावर बस उभी न करता पूर्वनियोजित रस्त्यावरूनच बस यावी, तसेच कायमस्वरूपी उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी धानोऱ्यातील नागरिकांकडून होत आहे. ND times news मुख्य संपादक महेंद्र चित्ते, धानोरा.